जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत शिवराम कातकर, माय भूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे 12 मे. आमच्या वाडगांव गावामध्ये प्रथमच वाडगांव प्रिमियर लीग क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलेलं आहे आणि आज मुंबई कमिटीने त्याचं सर्व जिम्मेदारी घेतलेली आहे आणि वाडगावातील तरुण मुलं म्हणजे एकूण 10 टीम आहे. बॉक्स क्रिकेटचं आयोजन आहे. आमच्या वाडीतील पण 3 टीम आहेत, चालकेवाडीतील आहेत, पश्चिम पाटोले, पूर्व पाटोलेवाडी अशा एकूण 10 टीम बनवलेल्या आहेत आणि त्याचे आज सामने आहेत. सकाळी 8:30 वाजता चालू होणार आहे आणि आत्ता मी तिकडेच चाललो आहे. चला, पूर्ण सामन्याचं धावतं प्रक्षेपण तुम्हाला बघायला भेटेलच. चला जाऊ आता आपण.
अशोक, अशोक.
हा काय करतोय? अरे करतोय युट्यूब वाला भाई, माय भूमी बघा तुम्ही, माय भूमी बघा, सबस्क्राईब करा.
हा. जय हनुमान.
हॅलो हॅलो, हॅलो.
जातोय जातोय.
मागचा उद्देश हे आहे की पूजेला तर सर्वजण येतातच, पण हा तरुण वर्ग कुठेतरी एकत्र यावा हा त्याच्या मागचा उद्देश आहे. या निमित्ताने क्रिकेट सामने छोटेसे का होईनात पण गावापर्यंत मर्यादित असे आपण आयोजित केलेले आहेत. तर हे क्रिकेट सामने खेळताना आपण गावातलंच आहोत आणि गावातच क्रिकेट खेळायचं आहे, त्याच्यामुळे कोणी अपशब्द यूज करायचा नाहीये, कोणीही अपशब्द वापरायचा नाहीये, कोणीही वादविवाद करायचा नाहीये खेळताना, जेणेकरून ह्या कार्यक्रमाला कुठे गालबोट लागेल असं कुठचंही वर्तन करायचं नाही कुठच्याही प्लेअरने. आणि जो जो टीमचा कॅप्टन आहे त्या त्या टीमच्या कॅप्टनने आपल्या टीमची जबाबदारी सगळी सांभाळायची आहे. त्यांच्या टीमचा कुठचाही प्लेअर डायरेक्ट भाष्य करणार नाही, जे काय ते कॅप्टन थ्रू चाललं पाहिजे. समजलं सगळ्यांना? अजून कोणाचे काय हे प्रशांत व्हिडिओ.
हे फोटो पण काढा रे.
फोटो दुसऱ्यांना काढा रे कोणीतरी.
इकडून दे आता, तिथे काय लावाय होणार नाहीत ना.
दोन लाईन दे, दोन लावा, दोन लावा इथे, दोन लावा.
ते तिथं स्टंपाच्या इथे नको आहे दादा, स्टंपाच्या इथे मागे लाव, स्टंपच्या इथे मागे लाव.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
आता मी आनंद भाऊंना विनंती करतो की त्यांनी नारळ फोडून उद्घाटन करायचं आहे क्रिकेट सामन्यांचं.
शैलू मधल्या स्टंपच्या इथे दोन घुसव.
भाऊ याच्यावरच हा. त्याच्यावर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! जय!
आता देवी माते की.
क्रिकेट सामन्यांचं उद्घाटन झालेलं आहे. आता मी विजय भाऊ सुरेश यादव आणि विजय यादव यांना विनंती करतो की त्यांनी दोन बॉल खेळून, सुरेश यादव यांनी बॉल टाकायचा आहे, विजय भाऊ खेळतायत. विजय भाऊंनी मारलेला आहे अशा प्रकारे एक रन.
दादा थांब, दोन बॉल खेळतो.
दुसरा बॉल सुरेश यादव टाकतील. एकदम सुनील नारायणच्या स्टाईल मध्ये बॉल टाकलेला आहे. अरे वा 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 वा, काय मस्त टोला लगावलेला आहे. सुंदर सुंदर आहे.
मान्यवरांनी हात मिळवणी करून घ्यायचे. एक उत्कृष्ट अशी वाडगाव प्रीमियर लीग इथं पार पार पडते. व्हिडिओ चालू, व्हिडिओ फोटो घ्यायचे. सुंदर असा इथे वाडगाव प्रीमियर लीग पहिलं वर्ष पहिलं. दोन्ही टीमचे हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. मला वाटतं साखरमणी 11 यांना बरेचसे प्लेअर मी पहिल्यांदाच बघतोय, पण तुमचंही अभिनंदन. असंच दरवर्षी सहकार्य करत राहा. कातकरवाडी बालकोजी तुमचंही हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. वाडगाव प्रीमियर लीग मध्ये असंच सहकार्य करत राहा. आणि जेवढे पण इथे प्लेअर आहेत, खेळाडू आहेत, प्रेक्षक आहेत, त्यांनी आज संध्याकाळी वाडगाव गावबा मंदिरमध्ये यायचंय आणि उद्या दिवसभरही वाडगाव गावबा मंदिरमध्ये राहायचंय. आपल्या सहकार्यामुळे जसं ह्या वर्षी स्पर्धा संपन्न होते, तशी येणाऱ्या अनेक वर्षामध्ये ही स्पर्धा अशीच होईल. ही तुमच्या सहकार्यामुळेच होणार आहे. त्यामुळे तुमचं जेवढं सहकार्य आहे तसंच वाडगाव ग्रामविकास मंडळ असेल, तुमच्या पाठीशी कंटिन्यू असेल. पण तुमचं हे सहकार्य असंच पाहिजे आम्हाला आणि या वाडगाव गावाला. हा तेच आज संध्याकाळी आणि उद्या संध्याकाळी पाहिजे.
आता टॉस होईल.
एक नोंद तुम्हाला सांगतो की जे सामने जो संघ विजयी होईल, जो संघ दुसरा टॉस कोण मागणार आहे? हा टॉस रोहित मागणार आहे. हा चला टॉस करा. छापा मागितलेला त्यांनी आणि टॉस ते हरलेले आहेत. काटा आलेला आहे.
बॅटिंग घेतले. सिद्धेश, एक मिनिट. हा वाडगांव प्रिमियर लिग हे पहिलंच वर्ष आहे, काय वाटते तुम्हाला?
हा व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनवायचा.
भारी वाटतंय, कारण ज्या शाळेत शिकलो त्या शाळेच्या ग्राउंडवर मी खेळतोय आणि म्हणजे आपल्या गावासाठी खेळतोय, खूप भारी वाटतंय.
अजून आता मला सांग, तू आतापर्यंत यांचे 2 मॅच झाले ना? 2 मॅच झाल्या, त्यांची बॅटिंग बॉलिंग बघितलीस, तू काय घेतलं आता?
बॅटिंग घेतलं.
बॅटिंग किती स्कोअर मारण्याचा अंदाज आहे?
म्हणजे माझं टार्गेट आहे 40च्या प्लस जाण्याचं टार्गेट आहे.
धन्यवाद सिद्धेश.
आता इकडे इथं बघ.
काय वाटतं?
खूप छान असं आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम जे आयोजन केलेलं आहे त्यांचं मनापासून अभिनंदन, कारण अशाच प्रकारे जर आपण कार्यक्रम ठेवले तर आपली जी तरुण पिढी आहे, जी गावात आहे प्लस मुंबईमध्ये पण आहे, त्यानिमित्ताने तरी ते इथे येतील आणि सहभाग दाखवतील. त्यानिमित्ताने परत एकदा मंडळाचे खूपच अभिनंदन.
आणि मला सांग सिद्धेश, तुला 40 धावा टार्गेट करण्याचा विचार करतोय, त्याच्यावर काय तुला बोलायचं?
आम्ही त्यांना 30च्या आत आणू.
धन्यवाद. पुन्हा पुन्हा एकदा सांगतोय, दोन्ही कर्णधार. अजूनही काय नियम तर तुम्हाला माहितीच आहे, काय ऑप्शनच नाही आहे.
एकदा एकदा पंचांना
पंच कोण आहेत?
पंच पंच
पंच. हॅलो, पंच म्हणून आज पूर्ण या रखरखत्या उन्हात डोक्यावर कॅप पण घातलंय ना त्यांनी, तरी त्यांनी चांगलं उत्कृष्ट असं पंचगिरी केलंय. अशोक सावंत ह्या आपल्या वाडगांव प्रिमियर लिग हे पहिलंच वर्ष, ह्या पहिल्या वर्षात आपण ही मॅच करूच नाही इथपर्यंत आपण झालो होतो, कारण प्लेअर नव्हते, वेळही आपल्याकडे कमी होता, पण तरी तुम्ही शैलेश सावंत दादा यांनी भरपूर असं मेहनत करून सुद्धा आता ही वाडगांव प्रिमियर लिग अंताकडे आले. काय वाटते आणि तुम्ही पंचगिरी पण करताय?
धन्यवाद मला दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल. आमच्या वाडगाव ग्रामविकास मंडळ मुंबई या सर्वसाधारण सभेमध्ये आम्ही ठरवण्यात आले की आम्ही मॅच नाही खेळणार आहोत, because of जे यंग मुलं आहेत त्यांनी सांगितलं की आम्हाला टीम जमवणं मुश्किल झालं आहे. परंतु बाबूदादाने पुढं इनिशिएटिव्ह घेऊन आपण क्रिकेट खेळूयात असं बोलल्यानंतर आम्ही प्रणय पवार आणि बाकी सगळ्यांशी बोलून आम्ही टीमचं अरेंजमेंट केलं आणि ते पण 15 दिवसामध्ये. गेले 2-3 महिन्याच्या फॉलोअपपासून प्रशांत कातकर बाळूदादा, मी, माझा दादा अशा लोकांनी ही आयोजन केलेलं आहे. ग्रामविकास मंडळाचं याच्या पाठीमागे मोठं योगदान आहे. तसंच या खेळासाठी बाळू दळवी यांनी स्वतःहून ट्रॉफीचं स्पॉन्सरशिप केली आहे आणि हरिश्चंद्र सावंत यांनी स्वतःच्या मुलाच्या RCBच्या टीममुळे 501 रुपयाचं परत मदत केलेली आहे. आणि बरं वाटतंय की या पहिल्याच वर्षी तुम्ही सगळे लोक मिळून मिसळून खेळलात. आमच्याकडून काय चुका झाल्या असतील, तुमच्या काय चुका झाल्या असतील, सगळ्यांनी आपण एकच आहोत हे समजूनच सगळा कार्यक्रम पार पडलात. याच्यात आम्ही खूप समाधानी आहोत. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त साथ द्या. जनरली आपण आता 10 टीम आहेत, 15 टीम पण खेळू. तुमची सारखी सपोर्ट असेल तर आपण 2 दिवसाचा खेळ पण अरेंज करू शकतो.
धन्यवाद अशोक सावंत. आपण आज ज्या मैदानात उभा आहे ते मैदान एक टायमाला आपल्याला भेटणार नव्हतं, पण आपल्या गावचे पोलीस पाटील यांच्या मार्फत, विभाकर पाटोळे यांच्या मार्फत हे मैदान उपलब्ध करून दिलं. आणि ज्यांच्याकडे म्हणजे मी खूप लहान होतो, ज्यांच्याकडे बघून ना थोडंफार क्रिकेट खेळायला शिकलो किंवा खेळतोय अजून, ते आपले मंगेश पाटोळे पोलीस पाटील हे थोडेसे बोलतील.
हॅलो, नमस्कार सर्वांना. आपले वाडगाव ग्रामविकास मंडळ आणि जे आयोजक क्रिकेट स्पर्धा केलेली आहे त्या खरोखरच नियोजित क्रिकेट स्पर्धा चांगल्या उत्तम प्रतिसाद गावातल्या लोकांचाही आहे आणि शांततेत जे क्रिकेट स्पर्धा पार पाडलेले आहे त्यासाठी खरोखरच वाडगाव मंडळांचे आणि क्रिकेट संघाचे हार्दिक स्वागत. आणि असेच आता शेवटचा सामना जो फायनलचा आहे तो खेळीमेळीच्या वातावरणात आनंदात आणि कोणताही विजयी संघ होऊ दे, तो आपला संघ आहे असं समजून आपण तो योग्य रीतीने पार पाडावा असं मी माझ्या वतीने सांगतो.
धन्यवाद पोलीस पाटील साहेब. हॅलो, ज्यांच्यामुळे आज म्हणजे भरपूर त्यांनी मेहनत घेतली. ट्रॉफी कशी आणायची, कोणती आणायची, मॅच कशा खेळायच्या, कधी खेळायच्या, कारण हे वाटतं तेवढं सोपं नाहीये. एका दिवसात आपण हे आज एवढी मुलं जमा करणं हे वाटतं तेवढं सोपं नाही. जरी आपल्या गावातली मुलं असली तरी पण त्यांना प्रत्येकाला ते जाऊन सांगणं किंवा आज काय प्रत्येकाच्या घरी जायची गरज नाही, प्रत्येकाच्या हातात समजतं कधी मॅच आहे काय, पण त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. ती मेहनत आपले बाळूदादा यांनी घेतली आणि ते थोडेसे दोन शब्द बोलतील.
धन्यवाद. अशी काय मेहनत नाहीये. मी एक स्वतः क्रिकेट खेळतो, त्याच्यामुळे मला माहिती आहे. फक्त तुम्ही बॅट स्टंप घेऊन या, बाकीचे सगळे खेळायला येणार. येणार की नाही? मग हे आयोजन कसं झालं? मीटिंग मध्ये शेवटच्या क्षणापर्यंत मॅच खेळायचा की नाही याच्यावरती 90% न होता पण माझा अनुभव असा आहे की जर बॅट स्टंप मी जर घेऊन इथे उभा राहिलो तर 10 जण ऑटोमॅटिक खेळायला येतात. कोण ओळखत नसला तरी खेळायला येतो. मान्य करता की नाही? मग आपण तर सगळे गावातलेच आहेत, का नाही येणार खेळायला? फक्त गेला रविवार तो हा सोमवार, ह्या 8 दिवसात हे सगळं नियोजन झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, काही गोष्टी अशा आहेत ना की नियोजन न करता मस्त होऊन जातात. एखादा पाहुणा, 4 पाहुणे घरी आले, पटकन जेवण बनवलं, सुंदर बनतं. पण ते तुम्ही आयोजन करताना कधी कधी नाही म्हणत. तसंच आहे की छोट्या फक्त 8 दिवसामध्ये हे सगळं नियोजन झालं आणि ही सगळी जी मंडळी आज इथे जमा झाली, याचा खरोखरचा उद्देश असा असेल मुंबई मंडळाचा, तर गावातले तरुण, आता मी खरंच नाही ओळखत आहे बऱ्याचशा लोकांना, किंवा मला पण कोण ओळखत नसतील, असे आपण एकमेकांना या वाडीतले, त्या वाडीतले, त्या वाडीतले बरेच लोक नाही ओळखत आहेत. कोणाचा मुलगा आहे, काय नाव आहे हे नाहीये माहिती आहे. तर त्या निमित्ताने ओळख होईल, गावाच्या पूजेसाठी आपला त्याचा उपयोग करता येईल आणि ह्या पुढे आपल्या गावच्या तरुणांचा कुठच्या तरी सामाजिक कार्यासाठी ह्या जो आपण भेटलेलो आहे त्या सामाजिक कार्याचा कुठेतरी उपभोग घेता येईल, कुठेतरी त्याचा नियोजन करता येईल. ह्या उद्देशाने हे सगळं क्रिकेटचं आपण स्थापन केलेलं आहे. तर माझी अशी विनवणी आहे सगळ्यांना की प्लीज पुढच्या वर्षी हा कार्यक्रम ह्याच्या दुपटीने आपण साजरा करूया. त्याच्यासाठी आपल्याला कुठेतरी एकत्र जमायला लागेल. आणि हे जे नियोजन आहे शॉर्टमध्ये जे नियोजन, पण ह्याच्या मोठं नियोजन करायचं तर अगोदरपासून प्लॅनिंग पाहिजे. तर ही प्लॅनिंग करायसाठी कुठेतरी आपण नंतर एक मेसेज टाकू, भेटू, कुठेतरी मुंबई मंडळाच्या मिटिंग असतात तिथे डिस्कशन करू, वेगळं करतात. तर तुम्ही या, तुम्ही जर कुठेतरी मुंबईमध्ये राहताय ना, हे माझी कळकळीची विनंती आहे की खूप मिटिंग होतात मुंबईला, कोणी तरुण मुलं हजर नसतात. आज आपल्याकडे जे आपले जे अध्यक्ष आहेत किंवा जे आहेत ते रिटायर आहेत आणि ते धावपळीतनं कसे तरी ते मिटिंगला येतात किंवा करतात. तर त्याच्यासाठी तरुणांची गरज आहे ह्या गावाच्या विकासासाठी. आणि अजून काही जे करायचं आहे एकत्र आल्याशिवाय काही होऊ शकत नाही. तर ह्याच्यासाठी हा घाट घातलेला आहे, ह्याच्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होईल ह्याच्यासाठी हा क्रिकेटचा आहे. सगळ्यांनी मजा घेतली, आराम मस्तपैकी आनंद लुटला. 4 तासाचा कार्यक्रम आहे.
थोडासा वेळ घेतोय. धन्यवाद दादा. ह्या कार्यक्रमासाठी अजून पण आपल्याला खूप मेहनत लागली. आपले नाही, थोडस बोला, उद्या आपल्याला तिथे टाइम भेटणार नाही, थोडस बोला.
बघा.
नाही, पण तिकडे पण आपल्याला उद्या टाइम नाही भेटणार बक्षीस समारंभात.
नमस्कार, मुंबई ग्रामविकास मंडळ आणि ग्रामस्थ या मार्फत सगळ्यांचे मी अभिनंदन करतो. अजून फायनल बाकी आहे, फायनल झाल्यानंतर मला तुमचं बोलायचे होते, पण ठीक आहे, यांनी सांगितले आता बोला. सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि जिंकेल तो धावपा, हरेल तो धावपा, हे नियम ठेवा आणि आपला कार्यक्रम चालू करा बस. बाकी काय मतभेद नाही, काकीवाडी कोंडाचं कोण काय नाही, जो जिंकेल तो धावपा, हरेल तो धावपा, हा विषय करायचा. सगळ्यांना अगदी हार्दिक मनापासून शुभेच्छा.
प्रदीप काटकर, एक मिनिट, थोडंसं प्रदीप काटकर बोलतो.
धन्यवाद.
एकत्र राहून आपल्या मंदिरासाठी, आपल्या मंडळासाठी सर्वांनी जिकरीने प्रयत्न करा, एकत्र वर घेण्यासाठी. एवढीच माहिती तुमच्या सर्वांच्या आणि खेळासाठी हार्दिक शुभेच्छा.
चला लवकरच मैदान खाली करायचंय. तर डोळे चौकार मारायचा प्रयत्न होता त्यांचा, पण प्रयत्न फसलाय. बने आणि षटकार, पण षटकारला आपल्याला दंडित करण्यात येईल समीर. आणि 38 धावा 39 ला विन. ज्याप्रमाणे सिद्धेशनी सांगितलं होतं आम्ही 40 धावांचं लक्ष गाठू, तिथपर्यंत ते पोहोचले. फक्त 2च धावा कमी पडलेल्या आहेत. चला लगेच जरा फिल्डिंग लावून घ्यायचे. पावसात 3 चेंडू आणि 9 धावा, 9 धावा आणि 3 चेंडू. समीर, रोहित, रोहितसाठी समीर. बघूया पुढील चेंडू कसा टाकतायत. आणि डॉट बॉल आणि 1 रन, 1 रन आलेला आहे. 1 2 चेंडू आणि 9 धावा, 8 धावा, 2 चेंडू आणि 8 धावा, 2 चेंडू आणि 8 धावा. रोहित, दोन्ही संघ जरा दबावाखाली खेळतात. हे 2 चेंडू आपल्याला सांगतील वाडगाव प्रीमियर लीगचा विजेता संघ कोण असेल. आणि 2 धावांसाठी, 2 धावांसाठी कुणीही मैदानात जायचं नाही, कुणीही मैदानात जायचं नाहीये. जरी कोणी जिंकला तरी मैदानात जायचं नाहीये. 1 चेंडू आणि 6 धावांची गरज. जर समीर यांनी नो किंवा वाईट टाकला नाही किंवा रोहित यांनी काहीच गलती केली नाही तर येणारा चेंडू आपल्याला सांगेल. आणि चौकार आणि बालकोजी 11 विजयी, बालकोजी 11 विजयी झालेले आहे. बालकोजी 11 संघाचे हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. आणि चाकरमानी 11 संघाचं पालक तुमचंही अभिनंदन. काही नाराज व्हायची गरज नाही आहे. बालकोजी 11 संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि बालकोजी 11 संघाने कुठेही जायचं नाही आणि चाकरमानी 11 संघाने यांनी कुठेही जायचं नाही. 2 मिनिटं थांबायचंय.
सर्व क्रिकेटप्रेमी भाविकांना विनंती आहे, सर्व क्रिकेटप्रेमी भाविकांना विनंती आहे, कुणीही जाऊ नका. आपल्याला.